पाणी मंत्रून द्यायचं होतं. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त हा पाणी जे आहे ते मंत्रून द्या आणि बघा कोरोना काय कसले महाभयंकर जे जे काही आहे, तुम्ही मरायला सुद्धा जर टेकला असाल, म्हणजे खूप खूप असं डॉक्टरनी गॅरंटी नाही दिली आहे, तर त्यावेळेला सुद्धा हा पाणी चमत्कार करून दाखवणार आहे. त्या पाण्याने खरोखरच त्यांना जीवनदान दिलेलं आहे असं म्हणलं जातं. तर ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सगळ्यांचा स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. किती माझ्यासोबत तुम्ही सुद्धा जय जय करा करा बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये किती छान असं तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह बदल तर होणारच आहे. कारण एक वेळेला तुम्ही जर कधी जय जयकार नाही केलेला आहे, स्वामी समर्थाचं नाव नाही घेतलेलं आहे, तर तुम्ही एकदा करून बघा, खूप तुम्हाला आयुष्यामध्ये तुमचे बदल येणार आहे. एक जे ताई होते ते आले होते केंद्रामध्ये आणि त्यांनी सेवा घ्यायला ते आले होते. त्यांचा असा अनुभव आहे, त्यांच्या मिस्टरांना कोरोना झाला होता आणि कोरोनाचा पूर्ण म्हणजे डॉक्टरनी सांगितलं होतं की काहीच नाही आहे आणि ते सोडत नव्हते घरी. कोरोनाच्या काळामधला हा आहे. तर त्यांना घरी पाठवत नव्हते आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला जाऊ देत नव्हते आणि त्यांना घरी सुद्धा पाठवत नाही. इव्हन किती लोकांची आहे जे डेड बॉडी सुद्धा त्यांच्या घरच्यांना दिली नव्हती, कारण कोरोनामध्ये डेड बॉडी वापस देत नव्हते. एकदा हॉस्पिटलला गेला की तिकडून तिकडं मग यमराजकडे जायचं, घरी यायचं नाही. तर त्यावेळेला त्या ताईंचा अनुभव आहे. तर काय झालं होतं, असंच कोरोनामध्ये पूर्ण हे झालं होतं, ते त्यांना घरी पाठवत नव्हते, खूप जास्त कोरोनाचं इफेक्ट झाला होता. तर आणि सगळ्यांना घरच्यांना माहिती होतं, कारण त्यावेळेला वातावरण असं होतं की एकदा घरी गेला दवाखान्यामध्ये तर घरी यायचं काही पता नव्हता. तर त्या काकांना सुद्धा माहिती होता आणि त्यांच्या घरच्यांना सुद्धा असं कुठं ना कुठं वाटत होतं की आता आपले वडील जे आहेत ते आता घरी येणार नाही. पण ते त्यांचे घरचे जे आहेत ते सगळे स्वामी समर्थ सेवेकरी होते. म्हणजे ज्यांच्या मागे समर्थ आहे मग ते स्वतः समर्थ आहेत. स्वामी समर्थांचा भक्त म्हणजे ते स्वतःमध्ये समर्थ आहेत. त्याच्यामुळे त्यांनी हार न मानता त्यांनी सेवा घेतली. केंद्रामध्ये गेले किंवा त्यांचे जे जवळचे आहे, खूप वर्षापासून ते स्वामी सेवेमध्ये होते, तर त्यांनी सेवा घेतली. तर त्यांना असं सेवा दिली होती की पाणी मंत्रून द्यायचं होतं. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त हा पाणी जे आहे ते मंत्रून द्या आणि बघा कोरोना काय कसले महाभयंकर जे जे काही आहे, तुम्ही मरायला सुद्धा जर टेकला असाल, म्हणजे खूप खूप असं डॉक्टरनी गॅरंटी नाही दिली आहे, तर त्यावेळेला सुद्धा हा पाणी चमत्कार करून दाखवणार आहे. त्या पाण्याने खरोखरच त्यांना जीवनदान दिलेलं आहे असं म्हणलं जातं. त्या स्वतःच्या तोंडातून ते असं म्हणतात की नाही, मला खरंच ह्या मंत्राचा मला एवढं, ह्या पाण्याचा मला एवढं माझ्या आयुष्यामध्ये फरक पडलाय की आम्ही अक्षरशः घरी न येणारा माणूस म्हणजे कोरोनामध्ये एवढं जास्त झालेला माणूस घरी येणार नाही असं कोणालाच म्हणजे गॅरंटी नव्हती. तर अशा माणूस आज पण सुद्धा ते हट्टेकट्टे आहेत त्यांचे वडील, असं त्यांचं सांगण्यात आले. तर तो काय अनुभव होता की आपण विसरतो की स्वामी समर्थ महाराजांचा एक तारक मंत्र आहे. तर तारक मंत्र कसं करायचं आहे, त्याचा विधी काय आहे आपल्याला, की त्या तारक मंत्राचा वापर कसं करायचा आहे. तर तारक मंत्र निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी. एकदा तारक मंत्र तुम्ही वाचून बघा, त्याच्यामध्ये स्वतः स्वामींनी सांगितलेलं आहे की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, म्हणजे तू निशंक हो. तुम्ही स्वामी समर्थांचे तुम्ही जर भक्त आहे तर ते स्वतः म्हणतात तू निशंक हो, शंका ठेवू नको माझ्यावरती. स्वामी म्हणतात की तू माझ्यावरती शंका नको ठेवू की ह्या गोष्टी होणार आहेत का नाही, निर्भय होऊन घे, म्हणजे तू भिवू नको, निर्भय म्हणजे निडर हो, भिवू नको की ह्या गोष्टी होणार आहे की. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. म्हणजे स्वामी समर्थांचं जे मंत्र आहे, जे त्यांचे गाणं आहे किंवा त्यांची जी आरती आहे, जसं आपण म्हणतो मंत्र आहे, तर तारक मंत्र ज्याला म्हणलं जातं, त्याच्यामध्ये स्वतः स्वामी म्हणतात की तू निशंक हो, तू निर्भय हो. जेव्हा स्वामीचे जे प्रचंड बळ तुझ्या पाठीशी आहे तर तू कशाला शंका करतो, कशाला घाबरतो, तर अशक्य हि शक्य करतील स्वामी. प्रत्येक कडव्याच्या लास्टला दिलेलं आहे. तुम्हाला असं काही वाटत असेल की आयुष्यामध्ये नाही खूप दुःख आहे, काहीच होणार नाही, तर ते हे तारक मंत्र तुम्ही ऐकून घ्या. तारक मंत्र तुमच्या घरी लावून द्या. तुम्ही स्वामी समर्थांचं एक जप युनिट भेटतं बघा, म्हणजे स्वामी समर्थांचा जे जप असतो ना, असं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, त्या पद्धतीनं तुम्ही तारक मंत्र तुमच्या घरच्या किचनमध्ये तुम्ही जिकडे जास्त तुम्ही टाइम स्पेंड करता हॉलमध्ये, तिकडे लावून ठेवा आणि तारक मंत्र तुम्ही वाचत जा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडणार आहे. आणि त्या ताईंनी कोरोनाच्या काळामध्ये तोच सेवा केली होती. कशाची सेवा? तारक मंत्रची सेवा केली होती. तो सेवा करायची कशी आता आपण जाणून घेऊया. तर ते सेवा जी आहे ना, आता आपण तारक मंत्र म्हणताय, ते तारक मंत्र आपल्याला जर एक वेळा म्हणलं तर ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा 11 वेळा म्हणणार आहे ना, आता खूप जास्त सिरियसनेस आहे घरामध्ये, खूप जास्त चिडचिड होते, कोणतीही गोष्ट बरं, खूप चिडचिड आहे तरी त्यांना द्या, खूप आजारी पण आहे तरी त्यांना द्या, कमजोर आहेत तरी त्यांना द्या, म्हणजे काही नसताना सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही तरी सुद्धा तुम्ही तारक मंत्राचा जे आपण पाणी तयार करणार आहे ते मंत्र, ते पाणी तुम्ही सगळ्यांनी घ्या आणि सगळ्यांनी तारक मंत्र म्हणा असं मला वाटतं. म्हणजे जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणाल तुमच्या स्वतःला तुम्हाला एवढं चांगलं फील होणार आहे ना, असं कॉन्फिडन्स ज्याला म्हणतो ना आपण की हां प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा, रोज आपल्या पाठीशी एवढं प्रचंड बळ आहे आणि तुम्हाला कुठं ना कुठं असं वाटणार आहे की अरे ब्रह्मांड नायक अनंत कोटी म्हणजे ब्रह्मांडाचे पूर्ण जे नायक आहेत त्यांचे भक्त आहेत आपण, मग आपल्याला भीतीची काय गरज आहे, म्हणजे आपल्याला भिण्यासारखं काहीच नाहीये, निर्भय होऊन जगायचं आहे. आता कुठं ना कुठं तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि कुठं ना कुठं ज्या चिंता आहे त्याच्यातून तुम्ही भयमुक्त होऊन निवांत असं चांगलं आयुष्य जगण्याचा तुम्हाला एक मार्ग भेटतो, एक कारण भेटतो. तर तारक मंत्र तुम्ही रोज म्हणा. तर त्या ताईंनी काय केलं होतं की त्यांना तारक मंत्राची सेवा दिली होती, तर त्यांनी रोज 11 वेळा रोज 11 वेळा म्हणायचं आणि ते पण जास्त हार्शनेस होता, म्हणजे जास्त सिरियसनेस होती, त्याच्यामुळे ते 3 वेळा म्हणायचे, सकाळ, संध्याकाळ आणि दुपार, 11-11 वेळा, म्हणजे एका दिवसामध्ये 33 वेळा. आणि त्यासोबतच तुम्ही जर 5 जण 6 जण एकदाच बसून म्हणताय तर तो मंत्राचा जो प्रभाव आहे ना अजून जास्त होतो. एकटा म्हणला तरी ठीक आहे, पण तुम्ही जर 4-5 जण घरचे सगळे म्हणून जर बसला तरी त्याचा मंत्र जेवढे जण जास्त जास्त लोक बसले तेवढं तो पॉवरफुल होत जातो. तर ते घरच्यांनी तसंच केला होता, 11-11 वेळा त्यांना तारक मंत्र दिला होता. एक अगरबत्ती लावायची, एक अगरबत्ती लावायची आणि आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि एका तांब्यामध्ये, एका ग्लासमध्ये, कोणत्याही पात्रामध्ये तुम्ही पाणी घ्या. पाणी घेऊन आपले जे मधली हे जे 3 बोटं आहेत, मधली 3 बोटे, हा अंगठा आणि हा करंगळी, हा 2 सोडून जे मधली 3 बोटं आहेत आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपण जे काही मंत्र म्हणणार आहे त्याचं जी ऊर्जा निर्माण होणार आहे त्या मंत्राद्वारे, त्या ध्वनीद्वारे आपण म्हणताय म्हणजे आपल्यामध्ये जे ऊर्जा निर्माण होणार आहे स्वामी भक्तीशी, ते ऊर्जा त्या पाण्यामध्ये पडतो, ते ऊर्जा त्या पाण्यामध्ये ट्रान्सफर होऊन जातो आणि तो पाणी जे ऊर्जाने भरलेला पाणी आहे तो पाणी सगळ्यांना प्यायला देतात. आणि त्या ताईंनी म्हणजे त्यांना जे त्यांचे वडील जे होते त्यांना ते पाणी त्यांनी मंत्रून दिला होता. म्हणजे फक्त पाण्याच्या प्रभावाने त्यांना आयुष्य जीवनदान भेटला होता. कंटिन्यू करायचे, कंटिन्यू करायचे आणि हळूहळू त्यांची जी प्रकृती आहे, त्यांचं जे स्वास्थ्य आहे चांगलं होत गेला, चांगलं होत गेला. आता परवा दिवशी ते कुठून आले होते, त्यांनी तेव्हा त्यांचं मार्गदर्शनमध्ये त्यांनी अनुभव त्यांचा शेअर केला होता हा कोरोना काळाचा. तर म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करू आपण. ह्या चॅनलवरती जे अनुभव आहे ते सुद्धा शेअर करणार आहे. तुमच्यापैकी कोणाला तुमचा अनुभव जर शेअर करायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा अनुभव द्या, मी त्याचासुद्धा एक व्हिडिओ सगळ्यांसोबत घेऊन येणार आहे. अनुभव सांगत जा, कारण आपल्या अनुभवामुळे दुसऱ्यांना सुद्धा आत्मविश्वास वाढतो की नाही बाबा आपल्यासोबत स्वामी महाराज आहेत म्हणून असं. तर तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव शेअर करा, जेणेकरून लोकांचा अनुभव, त्यांचा विश्वास वाढणार आहे आणि कुठं ना कुठं त्यांचं सुद्धा भलं होणार आहे. त्याच्यामुळे अनुभव तुम्ही शेअर करत जा, जे कोणी आहे त्यांची भक्ती दृढ होत राहते. तर अशा पद्धतीने त्या ताईंनी स्वामी सेवा केली. तिकडे असताना त्यांची प्रकृती चांगली चांगली झाली आणि त्याच्यानंतर ते जेव्हा घरी आले, घरी घेऊन आले त्यांना, तर अक्षरशः असं सांगत होते ना की पूर्ण जी कॉलनी आहे ना, कॉलनी म्हणजे अंगावर असं काही सांगायला गेलं ना खूप काटा येतो माझ्या अंगावर, पूर्ण कॉलनीचे लोक समोर थांबून त्यांचे स्वागत केले होते पूर्ण फुलांनी आरती वगैरे घेऊन. कारण अक्षरशः आणि एवढे चांगले, कारण ते स्वतः स्वामी सेवेकरी होते ना, तर स्वामी सेवेकरी जो असतो ना ते त्यांची स्वतःला तर फायदाच असतो, पण समाजामध्ये एक वेगळी छबी असते की नाही हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत किंवा स्वामी सेवेकरी आहेत, असं एक वेगळंच इम्प्रेशन पडतो किंवा म्हणतो ना आपण लोकांचा एक दृष्टिकोन बघण्याचा खूप बदलून जातं. तर ते स्वतः स्वामी सेवेकरी खूप वर्षापासून असल्यामुळे लोकांचं खूप चांगलं त्यांना सपोर्ट म्हणा किंवा लोकांना खूप लोकांनी त्यांना खूप प्रेम दिलं. आणि जेव्हा ते आले होते पूर्ण कॉलनीमध्ये असं फुलांनी सजवून, म्हणजे जशी की एखादा मोठा सण साजरा करताय पूर्ण कॉलनी, असं सगळे दिवे आरती वगैरे घेऊन त्यांचं स्वागत केला गेला. आणि नंतर घरी आल्यावर सुद्धा मग त्या ताईंनी चांगलं अजून चांगलं होण्यासाठी म्हणजे ते कंटिन्यू परत त्यांनी ती सेवा चालू ठेवली. तर एक छोटासा तारक मंत्र एवढं पॉवरफुल असू शकतो, कधी विचार केला का? तर महाराजांशी जुळलेला ते फक्त श्री स्वामी समर्थ सुद्धा तुम्ही जर म्हणला तो सुद्धा पॉवरफुल आहे. 3 शब्दाचा श्री स्वामी समर्थ जरी म्हणला ना तर खूप खूप पॉवरफुल आहे. तर तुम्ही सुद्धा करा तारक मंत्राचा हा चमत्कार. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सुद्धा करा तारक मंत्र. एक वेळा 11 वेळा तुम्ही घरी 3 बोटं आपले बुडवायचे आहे आपल्याला, 11 वेळा तुमच्या घरच्यांना म्हणजे तुमचे मुलं तुम्ही सगळे बसून जर म्हणला तर अजून पॉवरफुल होणार आहे. आणि घरामध्ये सगळ्यांना ते तीर्थ जे तयार होतो तारक मंत्राने तो तीर्थ सगळ्यांना घरी तुम्ही द्या, त्यांचं हेल्थ चांगलं राहणार आहे. कारण कसं आहे, आपलं हेल्थ जर चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी आहेत, आहे का नाही? त्याच्यामुळे हेल्थ चांगलं असणार आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालणार आहे. तुम्ही सुद्धा तारक मंत्राचा असं कुणी खूप आजारी आहे तर त्यांना तारक मंत्राचा पाणी मंत्र करून तुम्ही देऊ शकता. तर हा तारक मंत्राचा चमत्कार होता. तर अशाच प्रकारचे चांगले व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.